नवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या baramati zatka या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे ताज्या घडामोडी आपणापर्यंत पोहोचतील.
साप हा शेतकऱ्यांचा मित्र असतो, पण हा साप जर एखाद्याला चावला तर त्या व्यक्तीचा जीवही जाऊ शकतो. साप चावल्यावर वेळीच औषधोपचार करणे गरजेचे आहे. त्याचबरोबर साप कोणता आहे, तो किती विषारी आहे हे जाणून घेणेही तितकेच महत्त्वाचे आहे. शेतामध्ये बऱ्याच वेळेला शेतकरी बांधवांचा साप चावल्यामुळे मृत्यू झाल्याच्या खूप घटना घडतात. त्यामुळे साप चावल्यावर कोणते प्राथमिक उपचार केले पाहिजेत हे माहिती असणे आवश्यक आहे. अशीच घटना एका छोट्या मुलाच्या बाबतीत घडली आहे. विषारी सापाने त्याला दंश केला होता, पण कुटुंबियाने वेळीच त्याला दवाखान्यात आणले व डॉक्टरांनी योग्य ते उपचार केले आणि त्या मुलाचे प्राण वाचले. तर साप चावल्यावर कोणती प्राथमिक काळजी घेतली पाहिजे हे सांगणारा डॉक्टर अमोल अन्नदाते यांचा हा व्हिडिओ आहे. त्यामुळे प्रत्येकाने हा व्हिडिओ पाहावा आणि जास्तीत जास्त लोकांना शेअर करावा, त्यामुळे अनेक लोकांचे प्राण वाचू शकतील.
नमस्कार, मी डॉक्टर अमोल अन्नदाते. तीन चार दिवसापूर्वी savkhed ganga या माझ्या vijapur तालुक्यातल्या गावामधून हा चार वर्षाचा मुलगा सर्पदंशाने अत्यंत गंभीर स्थितीत माझ्याकडे दाखल झाला होता. रसल्स वायपर हा अत्यंत विषारी साप, ज्याच्यामुळे चावल्या चावल्या एक दीड तासामध्ये ज्याच्यामुळे मृत्यू होतो असा साप सर्पदंश त्याला झाला होता. पण नातेवाईकांनी पंचवीसव्या मिनिटाला त्याला हॉस्पिटलमध्ये आणलं आणि तिसाव्या मिनिटाला त्याला उपचार सुरू झाले. जे उपचार सगळ्यात महत्त्वाचे असतात, अँटी snake व्हेनम जे औषध असतं. तर हा मुलगा वाचण्याचं सगळ्यात मोठं कारण तर नातेवाईकांचंही कौतुक आहे की तिसाव्या मिनिटात ते हॉस्पिटलला आले. अनेक शेतकऱ्यांचा, अनेक शेतकऱ्यांच्या लहान मुलांचा शेतामध्ये इतरत्र सर्पदंशामुळे मृत्यू होत असतो. हे टाळण्यासाठी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट असते की पहिल्या तासामध्ये, पहिल्या एक तासामध्ये त्या रुग्णाला अँटी snake व्हेनम हे औषध मिळायला हवं आणि त्याला तुम्ही तातडीने हॉस्पिटलमध्ये घेऊन जायला हवं. आणि मला तर असं मी तर असं म्हणेल की तुमच्या ग्रामपंचायत कार्यालयामध्ये तुम्ही ग्रामपंचायत किंवा सगळं गाव मिळून लोकवर्गणीतून एक वीस व्हायल्स तुम्ही एएसव्हीच्या तुमच्या कार्यालयामध्ये ठेवा आणि कोणालाही सर्पदंश झाला तर त्या वीस व्हायल्स घेऊनच तुम्ही डॉक्टरकडे जाऊ शकता. काही रुग्णालयांमध्ये अवेलेबल नसतात. आणि पहिल्या तासामध्ये जर हे एएसव्ही औषध मिळालं, आणि महत्वाचं अजून एक होतं की हे सर्प साप घेऊन आले होते, त्याच्यामुळे तो सापही आम्हाला ओळखता आला. तर हे औषध प्रत्येक सर्पदंशाच्या रुग्णाला मिळणं महत्वाचं आहे. शेतकरी हा आपला देशाचा आत्मा आहे आणि एकाही शेतकऱ्याचा याच्यामुळे बळी जाता कामा नये. म्हणून हा व्हिडिओ, ही माहिती तुम्ही जास्तीत जास्त लोकांशी शेअर करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.